KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ग्रामीण भागात मोठ्या शहरासारखी वैद्यकीय सेवा मिळणे हे आपले भाग्य-बसवराज पाटील. उमरगा येथे संगमेश्वर स्पेशालिटी हॉस्पिटलचे थाटात शुभारंभ. उमरगा, तारीख 30. आज ग्रामीण भागातून शहराकडे लोंढा वाढला आहे, पण दिल्ली, मुंबईसारख्या शहरातील नामांकित रुग्णालयात वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टर आज उमरगासारख्या ग्रामीण भागात रुग्णालय सुरू करत या भागातील रुग्णांची सेवा करण्याचा संकल्प केला, तो आपल्या भाग्याचा असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री बसवराज पाटील यांनी केले. उमरगा येथे डॉक्टर येळापुरे यांच्या संगमेश्वर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी नळदुर्ग मठाचे मठाधिपती श्री शिवब्र बसवराज शिवाचार्य महाराज, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, डॉक्टर काशीनाथ चिंचोळी, उमरगा बाजार समितीचे माजी सभापती जितेंद्र शिंदे, भाजपचे जिल्हा अध्यक्ष संताजी चालुक्य, युवा नेते किरण गायकवाड, शीतलताई म्हेत्रे, doctor Chandrakant Mahajan, doctor Mallinath Malang, doctor Uday More, doctor Deepak Popale, doctor Anant Mugale, doctor ND. Birajdar आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना पाटील म्हणाले की उमरगा शहरात येळापुरे कुटुंबाने वैद्यकीय क्षेत्रात मोठे कार्य केले आहे. डॉक्टर सुभाष येळापुरे यांचे सुपुत्र डॉक्टर निलेश आणि स्नुषा डॉक्टर नेहा या उभयंतांनी संगमेश्वर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून हा वारसा जोपासण्याचा संकल्प केला आहे. हे आनंदाची बाब आहे. डॉक्टर निलेश येळापुरे हे दिल्ली येथील सर गंगाराम हॉस्पिटल तसेच मुंबई येथील लीलावती हॉस्पिटल सारख्या मोठ्या रुग्णालयात वैद्यकीय सेवा दिल्याने त्यांना मोठा अनुभव आहे. डॉक्टर निलेश हे छातीविकार तज्ज्ञ असून डॉक्टर नेहा स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. आपल्या जन्मभूमीशी असलेले नाते जोपासत त्यांनी उमरगा येथे संगमेश्वर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केल्याने मोठ्या रुग्णालयातील अनुभवाचा फायदा यापुढील काळात आपल्या तालुक्यातील रुग्णाला नक्कीच मिळणार असल्याचे सांगत डॉक्टर निलेश आणि डॉक्टर नेहा यांना सदिच्छा दिल्या. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे म्हणाले की अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावचे स्वर्गीय काशीनाथ भरमशेट्टी हे माझे मित्र होते. मुलीला डॉक्टर करण्याचे त्यांचे स्वप्न होते. आज मित्राची मुलगी डॉक्टर होऊन या ठिकाणी संगमेश्वर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून वैद्यकीय सेवा सुरू करत आहे, याचा मनस्वी आनंद होत असल्याचे सांगितले. यावेळी माजी सभापती जितेंद्र शिंदे यांनीही मनोगत व्यक्त केले. नळदुर्ग मठाचे मठाधिपती श्री शब्र बसवराज महास्वामी यांनी डॉक्टर निलेश व डॉक्टर नेहा या उभयंतांना आशीर्वाद दिले. प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून दीप प्रज्वलनाने हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर निलेश व डॉक्टर नेहा येळापुरे यांनी प्रास्ताविकपर मनोगत व्यक्त करत रुग्णांना प्रामाणिक सेवा देण्याची ग्वाही दिली. प्रवीण स्वामी व दुर्गा प्रसाद मोठे यांनी आपल्या खुमासदार शैलीत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत आभार मानले. कार्यक्रमासाठी उमरगा शहरातील तज्ज्ञ डॉक्टर, नागरिक तसेच अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर येथून आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.